या ठिकाणी आपण बघू शकता पीडब्ल्यूडीच्या भोंगळ कारभारामुळे आणि बहे ग्रामपंचायत आणि प्रशासनाच्या गलतान कारभारामुळे सर्व पत्रकार वगैरे जनता ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. इथं गाड्या अंगावाल्यागत होत्या. हा रस्ता तेहतीस फूट असून स्थानिक पुढाऱ्यांच्या बगलबच्च्यामुळे हा रस्त्याचं अतिक्रमण राहिलेलं आहे आणि डायरेक्ट आमच्यावर आम्ही प्रचार करतोय, आम्ही चांगलं सांगतोय, गावाच्या विकासाचं सांगतोय म्हणून या ठिकाणी आमच्यावर गुन्हे नोंद करतात, विनयभंगाचे गुन्हे नोंद करतात, सरकारी कामात अडथळा आणतात असे सांगतात. आता आम्हीच पत्री सरकार जसं क्रांतिसिंह नाना पाटलांचं आलंय तसं आम्ही स्वतः आता पत्री पत्री सरकार म्हणजे या स्थानिक पुढाऱ्यांच्या विरोधात स्थापन करणार आहे. आणि आताच्या या आधुनिक काळामध्ये लाज वाटायला लागले की देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या क्रांतिसिंह नाना पाटलाच्या गावामध्ये त्यांच्या स्मारकाकडे जाणाऱ्या रस्ताच नाही. या ठिकाणी पलीकडे गटार आपण या ठिकाणी बघू शकताय. जुनं गटार शंभर वर्षापूर्वीचं गटार इकडे आहे तीन फूट लांब आणि नवीन गटार हे पीडब्ल्यूडी आम्ही दाखवले आहो. नकाशात खोटं खोटं दिसतंय म्हणजे त्याने काम थांबवून पळून गेले, सहा महिने झाले. आता या पावसाळ्यात उभ्या नदीला पूर आला, या या गटारात पाणी मायना झाले. इथं सायकल पोरांची शाळेची पडली, परवा एक लेडीज महिला यात पडली. तर आता कोणाकोणाचे यात प्राण घालवायचे आहेत? ऑलरेडी इथं डंपरनं चिरडून बहे गावात तीन माणसं मेलेले आहेत. म्हणून आम्ही रस्ता रुंदीकरण या ठिकाणी करतोय. हे सर्व ग्रामस्थ गोरगरीब ग्रामस्थ आमच्या पाठीशी आहेत, पण उघड आमच्या बरोबर कोणी येत नाही. या पुढाऱ्यांची बीड जिल्ह्यात दहशत झालेली आहे. आम्हाला तर मला आणि या रामदेव कुळ्याला मारायच्या धमक्या दिल्या आहेत. आम्हाला बीडगत संतोष देशमुख करायचं ठरवलं आहे. आमचा संतोष देशमुख जरी झाला तरी आम्ही गावाच्या विकासासाठी तीन मुद्द्यावर ठाम आहे. पहिला मुद्दा, क्रांतिसिंह नाना पाटलांचे जन्मभूमी स्मारक झालं पाहिजे, त्याला जागा ही ग्रामपंचायत दिना झाल्या. दुसरा मुद्दा, गावातलं अतिक्रमण निघलं पाहिजे. तिसरा मुद्दा, शंभर वर्ष झालं मेलेल्या माणसाला मशानभूमीच नाही. देशातलं पहिलं गाव असेल की शंभर वर्ष झालं मशानभूमी नाही. तीस वर्ष झालं आम्ही याला मोर्चा काढतोय. प्रत्येक सत्ताधारी म्हणतोय माझ्या टायमाला दंगा करू नकोस. आम्ही काय कुणाचे तोंड बघून कुणाचा गट बघून आम्ही राजकारण करतच नाही. महत्वाचं आम्ही संघटनेची माणसं आहे. सर्वपक्षीय शेतकरी संघटनेचे लोक या ठिकाणी आम्ही आहे. स्वाभिमानीचे शहाजी पाटील आहेत, रयत क्रांती संघटनेचे हसन भाई आहेत, मी बळीराजा शेतकरी संघटनेचा आहे, प्रवीण पाटील आहेत. आमची दहा पंधरा जणांची टीम आम्ही सहा महिने वर्ष झालं या अतिक्रमण काढा, गटार फोडा म्हणून मागं लागलोय. आता आम्ही जिल्हाधिकाऱ्याला, परवा पालकमंत्री चंद्रकांत दादांना, अजितदादा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना सर्वांना बहे गावामध्ये आठ दिवसात गटार झालं पाहिजे, बहे गावातील अतिक्रमण निघलं पाहिजे, बहे गावातील नाना पाटलांची जागा लवकरात लवकर दिली पाहिजे, अन्यथा आम्ही बहे ग्रामपंचायतीला टाळे ठोको आंदोलन, रस्ता रोको आंदोलन करणार आहे. आमच्या किती जरी केस पडल्या तरी आम्हाला काही फरक पडणार आहे. आम्ही नाना पाटलांसाठी लढत राहणार आहे. त्यांनी देशासाठी रक्त सांडले, आम्ही गावासाठी रक्त सांडायला मागं पुढं बघणार नाही. एवढं आपल्या मीडियाच्या मार्फत या ठिकाणी दाखवत आहे. आणि तुम्हाला राहिलेली बातम्या, तुम्हाला गावामध्ये ट्रॉफिक झालेलं, गावात पाणी शिरलेलं, पूर आलेला, सर्व तुम्हाला माहिती या ठिकाणी दाखवतो. ऑनलाईन आपण बघू शकताय. हा व्हिडिओ प्रसार माध्यमांना राजकारणासाठी किंवा आमच्या स्वतःला पैसे मिळवण्यासाठी केलेला नाही. आमचा उद्देश एकच आहे, गावाचा विकास झाला पाहिजे, नाना पाटलांचा स्मारक झालं पाहिजे, गावाला रस्ता झाला पाहिजे, शाळेचे मुलांचा ऍक्सिडेंट नाही झाला पाहिजे, माणसं तीन चार नाही मेली पाहिजेत, पूर्वी मेलेले आहेत रस्त्यावर माणसं. एवढं पोटतिडकीतून आम्ही या ठिकाणी आपला मीडियामार्फत सांगत आहे. याचं कोणी राजकारण करू नये, याचा विकासाच्या दृष्टीने चांगल्या दृष्टीने पुढे बघावं. कावेळी झाल्यागत आम्हाला तिघांना खुळ्यात काढतात, म्हणतात आम्ही हिटलर झालो काय, पाच सात जण गावाचा विकास कराय आडवा येताया. आता विकास आडवा आहे का उभा आहे तुम्हीच मीडिया मार्फत बघा. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी बहेगाव म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटलांचं जन्मगाव म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. त्याच ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णकृत पुतळ्यासाठी आम्ही टक्कर मोर्चा काढला होता. त्या टक्कर मोर्चात आम्ही खरोखर मन लावून टक्कर घेतल्या आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सगळ्यांनी टक्कर घेतल्याच, पण वाळवा तालुक्यातील बहेगाव हे जन्मगाव आहे. या गावाला पण क्रांतिसिंह नाना पाटलांचं स्मारक व्हावं आणि या गावात आमचे सहकारी मित्र आहेत गणेश शेवाळी यांनी देखील या ठिकाणी जर क्रांतिसिंह नाना पाटलांचं स्मारक नाही झालं तर त्यांच्यावर देखील धोका पडण्याची वेळ येऊ नये एवढंच सांगतो आणि थांबतो.
नमस्कार. जो आत्ता बहेगावामधून जो पुसेसावळी रोड चालू झालेला आहे कॉन्क्रीटचा, तो रस्ता कॉन्क्रीट रस्ता व्हावा हा गावाच्या दृष्टीने चांग चांगली बाब आहे. पण रस्ता जाणार आहे म्हणून जर कोणावर जर अन्याय होत असेल तर त्याला कदाही तीही ग्रामपंचायत त्याला सहकार्य करणार नाही. शासनाच्या नियमानुसार जो आहे तो रस्ता पूर्ण व्हावा हा पहिल्यापासून ग्रामपंचायतीचं सहकार्य आहे. जरी त्यात कोणाचं अतिक्रमण येत असेल तरी काढण्यास ग्रामपंचायतीनं नागरिकांनी सहकार्य केलेलं आहे. पण जाणून बुजून जे टार्गेट जे चालू आहे, ग्रामपंचायतीची जी बदनामी चालू आहे ती थांबवावी आणि रस्त्याचं काम पूर्ण करावं ही ग्रामपंचायत वतीने मी विनंती करत आहे.
आज मी एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला प्रतिक्रिया देतो. काही विघ्न संतोषी लोकांनी ह्या रस्त्याचं काम थांबवलंय. परवा आम्ही ग्रामसभेत पंधरा ऑगस्टच्या ग्रामसभेत असा विषय केला की तुमचा रस्ता ग्रामपंचायत, पी डब्ल्यू डी आणि ती कॉन्ट्रॅक्टर कसा कधी व्हायचा तेव्हा होऊ दे, फक्त रस्त्यावर जी खड्डा आहे ती ती मुजवा. एखाद्या वयस्कर लोक, स्त्रिया, शाळेच्या मुलं मुली जाताना एखादी एस टी, ट्रक किंवा वाहन जोरात गेलं की त्या ज्या चिळकळ्या जी पाणी आहे ती लोकांच्या अंगावर उडतंय. मग त्याच्यासाठी आम्ही फक्त ग्रामपंचायतीला विनंती केली होती की तुम्ही फक्त खड्डे मुजवून घ्या. मग ग्रामपंचायतीनं पीडब्ल्यू डी किंवा तुमच्या कॉन्ट्रॅक्टरांना त्या रस्त्याच्या संपर्क साधून त्यांनी ती मुजवा. मग एक दिवस ही गावात कोण नसताना मुजवलं होती आणि राहिलेलं खड्डं मुजवाय काल गाडी आलेली यांनी मुजवून दिलेलं नाही. मग ह्यांना नक्की रस्ता करायचा आहे का यांचा राजकीय स्वार्थ साधायचा आहे का ग्रामपंचायतीला वेठीस धरायचा आहे? आणि ग्रामपंचायतीला म्हणण्यापेक्षा ग्रामपंचायतीच्या सरपंचांचंच भावाचं घर एक आहे, सिटी सर्वेची मोजणी झाली आहे. आता त्यांचा विषय झालाय सत्तावीस फुटांना रस्ता करायचा, तरी ह्यांना तो मान्य नाही, ह्यांना तेहतीस फुटाचा आहे. मग लोकांची घरं पाडून तुम्ही रस्ता करणार आहे का?
घर येत नाही म्हणून रस्त्यासाठी.
हा, आणि टार्गेट तुम्ही सरपंचांना करताय, ह्याला राजकीय पुढाऱ्यांचा काहीतरी वरदास्ता आहे म्हणून तुम्ही सरपंचांना टार्गेट करण्यासाठी ही चाललंय का सगळं?